नमस्कार प्रेक्षको, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. महाराष्ट्रामधील लोकसभा रणधुमाळी अंतिम टप्प्यामध्ये आहे. पाचव्या टप्प्यातलं मतदान उद्याच्याला 20 तारखेला 13 मतदारसंघामध्ये एकाच दिवशी होणार. शेवटचा टप्पा आहे आणि महाराष्ट्रानंतर इतर जे राज्यांच्या आहेत ज्या निवडणुका पुढील काही दिवसांमध्ये होणार आहे. सगळीकडं वातावरण आहे. सोशल मीडियावर जर एकही प्लॅटफॉर्म असा नाही की ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची जाहिरात नाही. काँग्रेसचीही जाहिरात आहे, मात्र काँग्रेसकडं म्हणजेच india आघाडीकडं प्रधानमंत्र्याचा चेहरा नाही आहे, अशा प्रकारची विरोधकांकडून टीका लावली जाते. भविष्यामध्ये काँग्रेसकडून म्हणजेच india आघाडीकडून राहुल गांधीसुद्धा चेहरा असू शकतात, एखादे केजरीवालसुद्धा चेहरा असू शकतात, शरद पवारसुद्धा चेहरा असू शकतात. ऐन वेळेला कुठलाही चेहरा प्रधानमंत्री पदासाठी जाहीर केला जाऊ शकतो, पुढे केला जाऊ शकतो. लोकांना विचारलं जाऊ शकतं की यापैकी तुम्हाला कोण आवडतं, किंवा मग पार्टीतल्या सर्व india आघाडीतील लोकांना चर्चेसाठी, बैठकीसाठी बोलवलं जाऊ शकतं की या तिघांपैकी कोण तुम्हाला प्रधानमंत्री हवा आहे. मोदी सरकारची लोकं म्हणतात, स्वतः मोदी म्हणतात, आपकी बार 400 पार. नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टी यांचं 10 वर्षामध्ये काय काम आहे हे मी अजिबात तुम्हाला सांगणार नाही. लोक सांगतायत आणि त्या सगळ्या गोष्टींवर अनेक तज्ज्ञांची मतं जाणून घेतल्यानंतर आणि अनेक लोकांनी जाहीर माध्यमांच्या माध्यमातून बोललेलं आहे, काही वृत्तवाहिन्यांवर मुलाखत देत असताना सांगितलेलं आहे. मी जितकी माहिती इतर लोकांकडून घेतली त्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुती 235 ते 40 यापुढे जात नाही आहे, अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे आणि तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. आता 230, 35 ते 40 इथपर्यंत जर भारतीय जनता पार्टी महायुती जर राहिली तर कदाचित भारतामध्ये फार मोठे बदल होऊ शकतात. देशामध्ये एकीकडं महायुती म्हणजे भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची जी राजवट आहे, या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये india आघाडी उभा राहिलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं म्हणणं आहे की जब हम सब कुछ अच्छा कर रहे हैं तो हमारे विरोध में सब कुछ खड़े हो रहे हैं. जो ताकतवर होता है या फिर जो अच्छा काम करता है उसके खिलाफ ही सारी दुनिया होती है. अशा प्रकारच्या टीका किंवा मग अशा प्रकारचे स्टेटमेंट भारतीय जनता पार्टीकडून दिले जातात. काही गोष्टी बोलल्या जातात, मोठी चर्चा केली जाते यावर. 235 ते 40 या सगळ्या जागांवर भारतीय जनता पार्टी जर मर्यादित राहिली महायुती, तर येणाऱ्या काळामध्ये india आघाडीचं सरकार बनू शकतं केंद्रामध्ये, अशी सगळी परिस्थिती आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या सगळ्या गोष्टींवर चर्चा केल्या जात आहेत. त्याचं कारण असं आहे की आपण पाहिलं आहे 2019ला भारतीय जनता पार्टी महायुतीला जे आहे ते बहुमत होतं आणि त्या बहुमताच्या जोरावर 10 वर्षे भारतीय जनता पार्टी महायुतीने सत्ता केलेली आहे. आता सोबतच्या लोकांना घेऊन त्यांना काय नेमका न्याय मिळतो या सगळ्या गोष्टी मागच्या 2-2.5 वर्षांमध्ये आपण पाहिलेल्या आहेत. महाराष्ट्रासह देशभरामध्ये काय नेमकी परिस्थिती आहे ही मी तुम्हाला नव्यानं सांगायची गरज नाही आहे. मात्र देशामध्ये या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये फार मोठी एक ताकद उभा राहते आहे. india आघाडी तर आहेच, मात्र india आघाडीसोबत देशामधील अनेक अशी लोकं आहेत, ती लोकं india आघाडीच्या सोबत उभा राहताना दिसतात. आणि तसं जर झालं तर भारतीय जनता पार्टी महायुतीची सत्ता केंद्रामधून पाय उतार होऊ शकते. येणाऱ्या काळामध्ये 240पर्यंत हे जर राहिले आणि उर्वरित सीट ह्यांच्याकडं india आघाडीकडं असतील तर भारतीय जनता पार्टीमध्ये जे निष्ठावान भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत, जे नेते आहेत, ते नव्या माणसाला घेतल्यानं त्यांना आपल्या समोर आणून बसवल्यानं ते फार नाराज आहेत आणि ती लोकं भविष्यामध्ये india आघाडीकडे भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ शकतात आणि जर तसं झालं तर नवल वाटू नये. RSSच्या डोक्यावरून हात निघत असताना आपल्याला पाहायला मिळतं. JP Nadda म्हणाले कि अब चुनाव के लिए या फिर सरकार बनाने के लिए RSS की मदद की ज़रूरत नहीं है. जब उनको सत्ता बनानी चाहिए थी तब उनको RSS की ज़रूरत पड़ती थी. 14 में पड़ी, 19 में पड़ी, अब पड़ नहीं रही है. यानी कि RSS का खेल ख़त्म हो गया है या फिर RSS का काम ख़त्म हो गया है. RSS को 100 साल पूरे हो रहे हैं, उनकी जो शताब्दी है कुछ अलग से कुछ करना का चाह रहे हैं RSS वाले, मगर JP Nadda या फिर नरेंद्र मोदी, अमित शाह, इनकी कुछ परेशानियां हैं और इनकी वजह से RSS को दूर कर रहे हैं. असो, तो कुठलाही मुद्दा असेल त्याच्यावर नंतर सविस्तर आपण बोलूच. मात्र अनेक गोष्टी आहेत ते म्हणजे भारतीय जनता पार्टी महायुतीला जे आहेत त्या ठेस पोहोचवणार आहेत, त्यांचा डॅमेज करणारे आहेत. RSSचा मुद्दासुद्धा आहे. काँग्रेसमधून तिकडं भारतीय जनता पार्टीमध्ये असे उचलून नेलेले लोक आहेत, ते सुद्धा तिथंच असत आहेत. बहुजनवादी आणि म्हणजेच सर्व धर्म समभाव असलेल्या देशामध्ये राहणारे काँग्रेसमधले, राष्ट्रवादी काँग्रेसमधले ही सगळी उचलून दबावाच्या पोटी तिकडं नेलेली लोकं हे भविष्यामध्ये परत येऊ शकतात. येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, केजरीवाल, शरद पवार या सगळ्यांनी बैठक लावली की त्यांच्याकडे 240 आहेत, आता तिकडे कोणी जाऊच द्यायचं नाही आणि त्यांच्याकडचेच आपल्याकडे बोलून घ्यायचे आणि त्यांना सांगायचं की तुम्ही फक्त माझ्याकडे या, india आघाडीमध्ये आपण सरकार स्थापन करू आणि मग मोदी आणि अमित शहांकडे बघू. असं जर त्यांनी प्लॅनिंग केलं तर नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर नक्की कारवाई होतील. मध्यंतरीच्या काळामध्ये प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं होतं, आता ते कशा जोरावर, कशाच्या बेतवर, कशाच्या बेसवर त्यांनी म्हटलेलं आहे मला माहीत नाही, मात्र आम्ही सत्तेत आल्यानंतर मोदी शहांना जेलमध्ये टाकू असं ते म्हणाले होते. आता ते कितपत खरं आहे, ते कसल्या सत्तेमध्ये येणार आहेत, ते कोणासोबत हातमिळवणी करणार आहेत याबद्दल काहीही माहिती नाही.
लोकसभेला नेमकं काय होणार आहे? आता लोकसभेला त्यांनी सगळी वेगळी चूल मांडून काय शिजवलं आहे हे सगळ्या लोकांना जरी माहीत नसलं तरी आम्हाला माहीत आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये ते सत्तेच्या कुठं केंद्रस्थानी असतात का हे बघावं लागणार आहे. आणि जर तसं झालं तर नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर जशा ह्यांनी ईडीच्या कारवाई केल्यात तशा india आघाडीकडून कारवाई केल्या जाऊ शकतात, ते सत्तेमध्ये बसू शकतात. 135 आणि उरलेले 35 जसे हे गट्टे करून तिकडे जात होते शिंदेसारखे लोक, तसं जर भारतीय जनता पार्टीमधून जर तिकडून वरचे 235 वरचे वरचे 35 जर इकडे india आघाडीकडे आले, त्यांना त्यांनी भेटायला बोलवलं, या तुम्ही यांच्याकडे बघू एकदा आपण, तुमचे तिकडं फार हाल झालेत BJPमध्ये, सत्ताधारी सगळे निष्ठावंत लोकांचे काहीही नाही, आडवाणींची जे ह्याची अटल बिहारींची BJP राहिली नाही असं नेहमी म्हणतात लोक. आणि तशी जर परिस्थिती झालेली असेल तर नक्कीच वरचे 35 लोक इकडे india आघाडीकडे येऊ शकतात. अमित शहा आणि नरेंद्र मोदींना विरोधी पार्टीच्या विरोधी बाकावर बसावं लागणार आहे. अशी परिस्थिती आली तर नवल वाटू देऊ नका. मात्र ते म्हणतात 400 पार, आणि जर आकडा 300वर सेट असेल तर india काय कुठलीही आघाडी त्यांना काहीही करू शकत नाहीत, हेही तितकंच खरं आहे. मात्र या सगळ्या गोष्टींकडे विचारपूर्वक विचार करणं गरजेचं आहे की अशा गोष्टी येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतात का, आणि जर तशा गोष्टी झाल्या तर खरंच नक्कीच अमित शहा आणि नरेंद्र मोदी या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना फार जड जाऊ शकतं का? या सगळ्या गोष्टींवर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.